पत्रकारांचं राज्यव्यापी असे अधिवेशन हे शिर्डी नगरीमध्ये तालुक होत तालुक्यातील सर्व पत्रकार आणि महाराष्ट्र आणि देश पातळीवरचे सर्व पत्रकार या ठिकाणी आलेले आहेत काम करण्याची हे काम आम्ही हिंगोलीतून करतो आहोत राज्यस्तरीय अधिवेशनासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातन सगळे पत्रकार बांधव आपण इथे जमलेला आहात सगळ्यांना माझा नमस्कार आणि आज अचानकपणे आपल्या कार्यक्रमाला भेट द्यायचं एक मला आज चांगलं निमित्त मिळालं कारण की कालपासून मी पक्षाच्या कार्यक्रमासाठी कारण की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आमच्यापेक्षा तुमच्याकडे अपडेट जास्त असतात राजकारणातले त्यात दोन महिने नंतर विधानसभेचे इलेक्शन होऊ घातले आहे आणि त्या जाऊन प्रदेशाने माझ्याकडे नगर जिल्हा आणि पुण्यात नाशिकच्या विधानसभेची जबाबदारी तात्पुरता आता दिलेली आहे आणि त्या सगळ्या जबाबदारी पाठ म्हणजे पूर्ण करायसाठी मी कालपासून नगर जिल्ह्यात होती सहा विधानसभा आज माझ्या पूर्ण झाल्या आणि नगर जिल्ह्यामध्ये आल्यानंतर शिर्डीला येणं होणार नाही तर असं होत नाही कारण की शेवटी इथल्या पावनभूमीमध्ये साईबाबांचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेऊन पुढच्या कार्यासाठी सुरुवात आपली सगळ्यांची होत असते आणि आज मला आनंद होतो ह्या गोष्टीचा की आज आपण सगळे महाराष्ट्र सगळे लोक एवढ्या पार्टभूमीमध्ये आपलं अधिवेशन तुम्ही पार पाडताय तर नक्कीच ज्या भावनेने तुम्ही या अधिवेशनामध्ये आलेले आहात किंवा जो काही तुमचा अजेंडा तुम्ही या अधिवेशन मध्ये करणार आहात किंवा जे काही तुमची पुढची वाटचाल आहे तर साईबाबाच्या कृपेने आणि त्यांच्या आशीर्वादाने नक्कीच आपण खूप चांगलं काम करा आणि याच्या आधी पण आप म्हणजे सगळ्यांनाच माहीत आहे की पत्रकार आणि मीडिया हे आपल्याला लोकशाहीचं चौथ स्तंभ म्हटलं गेलेलं आहे आणि ज्या पद्धतीने लोकांच्या अपेक्षा आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींकडे असतात की समाजासाठी चांगलं काम केलं पाहिजे चांगलं योगदान आमच्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातनं झालं पाहिजे तशाच पद्धतीचं अपेक्षा जनतेच्या आपल्याकडनं सुद्धा असतात की ज्या काही समाजामध्ये चांगल्या गोष्टी आहेत आपल्याला कशा दुरुस्त करता येईल याच्यासाठी आपला खूप महत्वाचा रोल आतापर्यंत राहिलेला आहे आणि म्हणून चौथा स्तंभ याच्यासाठीच म्हटलेला आहे की समाजाला पुढे घेऊन जात असताना सगळ्यांच्या सहकार्याने आपण त्याच्यामध्ये आपलं योगदान हे आपल्या आपल्या परीने लाभलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने आपण सगळे लोक काम करत असतो आजच्या निमित्ताने मी माझ्याकडनं आपल्याला खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा देते दे। की आपली सुद्धा पुढची वाटचाल समाजसेवेसाठी ही अतिशय चांगली राहील तुम्ही असाल आम्ही असो आपण सगळे मिळून एक चांगलं कार्य या देशासाठी राज्यासाठी आपण सगळे लोक करू अशीच आज चरणी मी प्रार्थना करते आज आपण सगळ्यांनी मला इथे बोलवलं माझा सत्कार केला त्याच्याबद्दल मी आपले सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार